शिरूरमधील महायुतीचा उमेदवार कोण असेल याबाबत रोज नव्या नव्या चर्चा होत आहे. दररोज नवीन नावं समोर येतात. महायुतीतील प्रत्येक पक्ष या मतदारसंघावर आपला दावा सांगत आहे. बारामती मतदारसंघानंतर पवार कुटुंबियांसाठी दुसरा महत्वाचा मतदारसंघ म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघ. त्यामुळे इथल्या लढतीवर सर्वांचं लक्ष आहे. यापूर्वीच अजित पवार गटाने शिरूरच्या जागेवर दावा केला होता. त्यामुळे आढळराव पाटील यांची शिरूरची जागा आता अजित पवार गटाला मिळाल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. सुरुवातीपासूनच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचंच वर्चस्व या मतदारसंघावर होतं. मात्र शिवाजी आढळराव पाटील यांच्या रूपाने शिवसेनेने या मतदारसंघावर आपला भगवा फडकवला. महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या सध्या खासदार असलेले अमोल कोल्हेची उमेदवारी जवळपास निश्चित झाली आहे. भोसरीचे आमदार महेश लांडगे हे देखील भाजपकडून इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. आपल्या आक्रमक शैलीसाठी प्रसिद्ध असणाऱ्या आणि देवेंद्र फडणवीस यांचे खास समजले जाणाऱ्या महेश लांडगे यांचा आढळराव ऐवजी महायुतीत विचार होऊ शकतो. शिरूरमधील मतदार आपल्या समस्या सोडवण्यासाठी कोणाला कौल देतील हे येणाऱ्या निकालच स्पष्ट करेल.